नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी iyatta dahavi मराठी मीडियमच्या मुलांसाठी वर्ग समीकरणांचा संकीर्ण प्रश्न संग्रह या ठिकाणी सोडवत आहे. आज आपण शाब्दिक उदाहरणं सोडवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमधलं पहिलं गणित आहे आपलं, तर 12वं गणित आपण या ठिकाणी बघत आहोत. ठीक आहे, या आधीचं जर संकीर्ण बघायचं असेल किंवा या आधीचे व्हिडिओ बघायचे असेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आता बघूया आपण तर 12वा प्रश्न काय आहे. प्रश्न बोर्डवरती लिहिलेला नाही आहे, डायरेक्ट आपण काय करणार आहे, पुस्तकातून वाचून मगच सोडवणार आहे. आता बघा प्रश्न काय दिलेला आहे आपल्याला, तर दोन संख्यांच्या वर्गामधील फरक 120 आहे. म्हणजे आपल्याला अट दिलेली आहे. काय दिलेली आहे, तर दोन संख्या आहेत आणि त्या दोन संख्यांच्या वर्गांचा जर फरक काढला तर उत्तर हे आपल्याला 120 मिळणार आहे. ठीक आहे, आता संख्या कशा घ्यायच्या आहेत बघा, तर लहान संख्येचा वर्ग हा मोठ्या संख्येच्या दुपटी इतका आहे. म्हणजेच पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल, समजा मोठी संख्या x घेतली, ठीक आहे, तर लहान संख्या काय सांगितलेलं आहे, तर लहान संख्येचा वर्ग हा मोठ्या संख्येच्या दुपटी इतका आहे. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी काय असणार आहे आपला, तर 2x असणार आहे. ठीक आहे, आता पुढे आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर त्या संख्या शोधा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर आता इथं देताना आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर लहान संख्येचा वर्ग हा काय असणार आहे, तर मोठ्या संख्येच्या दुपटी इतका आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला दिलेली अट काय आहे बघा, अट काय आहे, तर दोन संख्यांच्या वर्गांची वजाबाकी. आता पहिली मोठी संख्या काय आहे आपली, x वर्ग आहे. ठीक आहे, पण लहान संख्येचा वर्ग हा काय दिलेला आहे आपल्याला, तर 2x दिलेला आहे. त्यामुळे इथं घेताना आपण 2x घेणार आहे आणि फरक आपल्याला किती दिलेला आहे बघा या ठिकाणी, तर 120 या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, आता हे समीकरण आपल्याला सोडवून आपल्याला काय करायचं आहे, तर त्या संख्या ज्या आहेत त्या संख्या आपल्याला या ठिकाणी काय करायच्या, शोधायच्या आहेत. ठीक आहे, आता कसे शोधणार बघा, तर इथं बघा x वर्ग वजा 2x हे अधिक 120 होते, ते या साईडला आल्यानंतर वजा 120 बरोबर 0 झाले. ठीक आहे, आता वजा 120 चे म्हणजेच वजा 120 चे असे अवयव पाडायचे आपल्याला ज्यांचा गुणाकार वजा 120 यायला पाहिजे आणि बेरीज वजाबाकी केली तर वजा 2 यायला पाहिजे. अशा वेळेला आपण काय करतो तर मोठ्या संख्येला वजा चिन्ह देतो, म्हणजेच 12 10 किती होतात तर 120 होतात आणि मोठ्या संख्येला जर वजा चिन्ह दिलं तर गुणाकार वजा येणार आहे, बेरीज वजाबाकी सुद्धा वजा येणार आहे, म्हणून या संख्या आपण या ठिकाणी वापरणार आहे. ठीक आहे, इथं बघा x वर्ग वजा 12x अधिक 10x वजा 120 बरोबर 0 या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा आपण काय करणार आहे तर x वजा 12x अधिक 10x वजा 120 आहे, बरोबर आहे. आता ज्या सामायिक संख्या आहेत त्या बाहेर काढल्या तर x कंसात काय येणार आहे, x वजा 12 आले, अधिक यातनं 10 बाहेर काढले तर आतमध्ये x वजा 12 बरोबर 0 आले, म्हणजेच काय झाले बघा x वजा 12 आणि x अधिक 10 बरोबर 0 आले. ठीक आहे, म्हणून x वजा 12 बरोबर 0 किंवा x अधिक 10 बरोबर काय असणार आहे, 0 असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच x बरोबर 12 किंवा x बरोबर वजा 10 आलेलं आहे. आता आपल्याला प्रश्न विचारलेला जो आहे तो काय सांगितलेला आहे बघा, तर दोन संख्या त्या संख्या कोणत्या असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणून x बरोबर वजा 10 हे ग्राह्य नाही. ठीक आहे, म्हणून x बरोबर 12. आता x बरोबर 12 म्हणजेच काय झालं आपलं, तर मोठी संख्या ही काय आली 12 आली, बरोबर आहे. तर लहान संख्या, आता लहान संख्या दिलेली आहे आपल्याला नाही दिलेली आहे, तर लहान संख्येचा वर्ग दिलेला आहे, म्हणून आपण काय घेतलं, लहान संख्येचा वर्ग हा मोठ्या संख्येच्या दुपटी इतका आहे, म्हणून या ठिकाणी 12 दोन्ही 24 झाले, बरोबर आहे. म्हणजेच वर्गमूळ घेतले दोन्हीकडचे तर वर्गमूळ घेऊ, म्हणून लहान संख्या काय असणार आहे इथं 12 दोन्ही 24 होतात, बरोबर आहे. पण त्याचं जे अवयव पडतात किंवा त्याचं वर्गमूळ आहे ते माहिती आहे का आपल्याला, नाही, त्यामुळे काय असणार आहे आपली वर्गमुळात 24 ही संख्या असणार आहे. ठीक आहे, म्हणून त्या संख्या काय असणार आहेत, एकतर 12 आणि करणी चिन्ह 24 आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा वर्गमूळ घेतलं तर या ठिकाणी अधिक वजा असं वर्गमूळ आपल्याला मिळतं, बरोबर आहे. म्हणजेच त्या संख्या एकतर काय असणार आहेत 12, 12 करणी चिन्ह 24 ह्या असणार आहेत, किंवा काय असणार आहेत? 12 वजा करणी चिन्हात 24 आहेत. ठीक आहे, आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडं. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे जे दहावीला मित्र आहेत ज्यांना शाब्दिक उदाहरणं अवघड जातात त्यांनाही आपले व्हिडिओ शेअर करा. 13वं गणित बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा. तर रंजनाला वाढदिवसानिमित्त 540 संत्री काही विद्यार्थ्यांना समान वाटायची आहेत. ठीक आहे, म्हणून संत्री किती आहेत एकूण? तर 540 आहेत, बरोबर आहे. तर विद्यार्थी संख्या किती आहे? काही विद्यार्थी म्हणले म्हणून एक्स मानू असं आपण म्हटलं. ठीक आहे, आता समान मध्ये वाटायची आहेत म्हणजेच विद्यार्थ्यांना, म्हणजेच एक्स विद्यार्थ्यांना वाटलेली संत्री म्हणजे काय करणार आहे बघा, एकूण संत्री किती आहेत आपले? 540 आहेत. सगळ्यांना समान वाटायचे आहेत म्हणजे आपण काय करणार आहे, एक्स नी याला भागणार आहे, बरोबर आहे. म्हणजे एका विद्यार्थ्याला किती संत्री येतील हे आपल्याला कळून जाईल. आता त्याच्यानंतर त्यांनी काय सांगितले, जर 30 विद्यार्थी जास्त असते तर प्रत्येकाला 3 संत्री कमी आली असती, म्हणून 30 विद्यार्थी असल्यावर काय असणार आहे बघा, हे 540 तर तसेच राहणार आहेत, बरोबर आहे. आणि संत्री वाटताना आपण काय करणार आहे, या ठिकाणी मुलांची संख्या वाढली त्यामुळे इथं काय झाले, 30 अधिक एक्स झाले. ठीक आहे, आता या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर प्रत्येकाला वाटल्यानंतर 3 संत्री कमी मिळाली असती असं आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून दिलेल्या अटीवरून, आता दिलेली अट काय आहे बघा, तर इथं बघा 540 छेद एक्स वजा काय असणार आहे आपलं 540 भागिले इथं काय असणार आहे 30 अधिक एक्स बरोबर. आता हे एकूण मुलं होती, त्यात परत किती वाढली, 30 न मुलं वाढली आणि राहिलेली ज्या वेळेला संत्री आहेत या मुलांना देऊन ती किती संत्री आहेत आपले 3 आहेत, बरोबर आहे. तर प्रश्न विचारलेला आहे विद्यार्थ्यांची संख्या काय असेल असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला काय काढायचंय, एक्सची किंमत या ठिकाणी काढायची आहे. आता या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल बघा, तिरकस गुणाकार करून घ्यावा लागेल. म्हणून 30 अधिक एक्स नी याला गुणलं म्हणजे इथं बघा 540 गुणिले 30 अधिक एक्स वजा 540 गुणिले कंसात काय असणार आहे इथले एक्स आणि छेदामध्ये काय असणार आहे तर एक्स कंसात 30 अधिक एक्स बरोबर 3 असणार आहे. ठीक आहे, 540 ते आतमध्ये गुणलं म्हणजेच काय झाले बघा, 3 0 0 3 चौक 12 हातच्याला 1 आणि 3 5 15. ठीक आहे, 15 आणि 1 16 म्हणजे 1620 झाले आणि इथला 1 0. 3 न गुणलं 3 चौक 12 हातच्याला 1 3 5 15 आणि 1 16, इथला एक ऑलरेडी आपण शून्यानं गुणलं होतं, हा शून्य लिहायचा राहिला होता म्हणून तो लिहिलेला आहे. ठीक आहे, 540 एक्स आणि वजा 540 एक्स आले आणि छेदामध्ये बघा काय झालं तर 30 गुणिले एक्स 30 एक्स झाले, अधिक एक्स गुणिले एक्स एक्स वर्ग झाले आणि इथं आले आपले 3. ठीक आहे, इथं अधिक 540 वजा 540 होत होते निघून गेलं, राहिलं फक्त काय बघा तर एक 16,200 बरोबर. आता हे जे छेदातले होते ते भागाकारात होते, तिकडे आल्यानंतर काय होणार आहे, गुणाकारात जाणार आहे. म्हणून या ठिकाणी आपण काय केलं तर 3 कंसात 30 एक्स अधिक एक्स वर्ग घेतली. ठीक आहे, आता एक काम करूया, या तिन्ही आतमध्ये गुणण्यापेक्षा ह्या तिन्ही इकडच्या साईडला भागाकार करूया. म्हणून आपण काय केलं या ठिकाणी भागाकारात 3 घेतले, 3 5 15 1 राहिले, 3 चौक 12 3 0 0 3 0 0 म्हणजेच 5400 बरोबर 30 एक्स अधिक एक्स वर्ग. आता vargsamikaran तयार केलं तर या ठिकाणी एक्स वर्ग अधिक 30 एक्स हे तिकडे गेल्यानंतर काय झाले, वजा झाले बरोबर 0. आता वजा 5400 चे असे अवयव पाडायचे ज्यांचा गुणाकार 5400 यायला पाहिजे आणि बेरीज वजाबाकी केली तर या ठिकाणी किती यायला पाहिजे, 30 यायला हवा आहे, बरोबर आहे. आता बघा 9 सख्ख किती होतात, 54 होतात, बरोबर आहे. आता 2 शून्य आहेत म्हणून 1 शून्य इकडं आणि 1 शून्य तिकडं दिली. आपल्याला काय पाहिजे, गुणाकार वजा पाहिजे म्हणून छोट्या संख्येला वजा चिन्ह दिलं, बरोबर आहे. म्हणजेच 60 90 मधून 60 गेले, किती राहिले, 30 राहिले, म्हणून तेच या ठिकाणी वापरणार आहे. ठीक आहे, एक्स वर्ग अधिक 90 एक्स वजा 60 एक्स वजा 5400 बरोबर 0. दोन दोनचे ग्रुप केले, एक्स बाहेर काढला, आतमध्ये एक्स अधिक 90 आले, वजा 60 बाहेर काढले, आतमध्ये एक्स अधिक 90 आले बरोबर 0, कारण वजा बाहेर काढल्यामुळे इथं अधिक मध्ये आलेलं आहे. एक्स अधिक 90 आणि एक्स वजा 60 बरोबर 0, म्हणून एक्स अधिक 90 बरोबर 0 किंवा एक्स वजा 60 बरोबर 0 आलेला आहे. ठीक आहे, म्हणून एक्स बरोबर वजा 90 आणि एक्स बरोबर 60. आता विद्यार्थ्यांची संख्या ही वजामध्ये असणार आहे का, तर नाही, म्हणून एक्स बरोबर वजा 90 ग्राह्य नाही, म्हणून विद्यार्थी संख्या किती असणार आहे आपली, तर 60 इतकी असणार आहे. ओके, 14वा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहे. काय सांगितलेलं आहे? तळवेल येथील शेतकरी श्री दिनेश यांच्या आयताकृती शेताची लांबी ही रुंदीच्या दुपटीपेक्षा 10 मीटरने अधिक आहे. आता या ठिकाणी आपण काय करूया, आकृती काढून घेऊया पहिला. हे आपलं काय आहे, त्यांचं शेत आहे, बरोबर आहे. आता त्यासाठी त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, तर शेताची रुंदी जे अट दिलेली आहे त्याच्यानुसार लिहून घ्यायचं, x metre, ठीक आहे. व लांबी काय दिलेली आहे त्यांनी, तर आयताकृती शेताची लांबी ही रुंदीच्या दुपटीपेक्षा, दुपटीपेक्षा म्हणजे गुणिले 2, कितीने जास्त आहे तर 10 नी जास्त आहे असं आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे ही झाली आपली लांबी, ठीक आहे. त्याच पद्धतीने त्यांनी काय सांगितले बघा, त्यांनी त्या शेतात पावसाचे पाणी पुनर्भरणासाठी शेताच्या रुंदीच्या 1/3 पट बाजू असलेल्या चौरसाकृती तळ्याची शेततळ्याची निर्मिती केली. म्हणजे त्यांनी काय केलं, एक तळा निर्माण केलेला आहे आणि तळ्याची म्हणजेच शेततळ्याची बाजू ही काय सांगितलेली आहे, 1/3 गुणिले रुंदी, ओके, एवढी दिलेली आहे. आता पुढे काय सांगितलेलं आहे बघा, तर 1/3 पट बाजू असणाऱ्या चौरसाकृती शेततळ्यांची निर्मिती केली तेव्हा मूळ शेताचे क्षेत्रफळ हे, आता त्यासाठी काय असणार आहे आपली दिलेली अट, ठीक आहे. आता इथं काय असणार आहे, मूळ शेताचे क्षेत्रफळ हे काय सांगितलेले आहे, तर हे शेततळ्याच्या क्षेत्रफळाच्या 20 पट होते. म्हणून इथं काय असणार आहे, 20 कंसात म्हणजे गुणिले काय असणार आहे, तर शेततळ्याचे क्षेत्रफळ, ठीक आहे. म्हणजेच आपल्याला ह्यात काय करायला लागेल, किमती टाकाव्या लागतील. आता शेत म्हणजे मूळ शेताचे क्षेत्रफळ हे काय आहे, आयत आहे, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी काय असणार आहे, तर आयताचे क्षेत्रफळ म्हणजे हे तुम्हाला समजण्यासाठी लिहितोय, बरोबर 20 गुणिले काय असणार आहे तर चौरसाचे क्षेत्रफळ. आता बघा आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी म्हणजेच या दोघांचा गुणाकार आला, म्हणजे इथं आले x कंसात काय असणार आहे 2x अधिक 10 बरोबर 20 गुणिले चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजेच इथं बघा 1/3 गुणिले x, म्हणजेच या ठिकाणी आपण x/3 असंही लिहू शकतो. आणि त्याचा चौरसाचे क्षेत्रफळ काय असतं, बाजूचा वर्ग, म्हणून इथे लिहिलं बाजूचा वर्ग, ठीक आहे. आता हे सोडवून घेऊया. x ने आतमध्ये गुणलं तर 2x वर्ग आले, अधिक 10 गुणिले x 10x आले, बरोबर हे 20 तसेच ठेवले, गुणिले x चा वर्ग x वर्ग आणि हे किती आहे आपला 3 चा वर्ग 9 आला, ठीक आहे. आता ह्या सगळ्या संख्या आपण काय करूया, एका साईडला लिहून घेऊया. म्हणजेच काय झालं बघा, इथं तर 2x वर्ग किंवा हे 2x वर्ग तिकडे गेल्यानंतर काय होईल, वजा होईल, म्हणून 20/9 x वर्ग वजा 2x वर्ग वजा 10x बरोबर 0 आले. ठीक आहे, आता इथं बघा छेदात 9 होते, त्यामुळे प्रत्येक संख्येला आपण काय केलं, 9 नी गुणले, तर किती झाले बघा इथं 20x वर्ग वजा 9 दोन्ही 18 x वर्ग वजा इथं किती झाले 9 9 90 x बरोबर 0 आणि 9 इकडे गेल्यानंतर ते 9 0 0 झाले. ठीक आहे, तर या ठिकाणी बघितलं तर इथं 20 मधनं 18 गेले, किती राहतात आपले 2x वर्ग वजा 90x बरोबर 0 राहिली. 2 बाहेर काढले, x सुद्धा बाहेर काढले, तर आतमध्ये x वजा 45 बरोबर 0 राहिली. ठीक आहे, जे सामायिक संख्या होत्या त्या काय केल्या, बाहेर काढल्या, म्हणून 2x बरोबर 0 आणि x वजा 45 बरोबर 0. आता x बरोबर 0, आता x बरोबर 0 म्हणजे रुंदी 0 झाली, तर सगळ्याच गोष्टी 0 होतील, त्यामुळे हे काय ग्राह्य नाही, म्हणून x बरोबर 45 आहे, म्हणजेच रुंदी बरोबर 45 आलेली आहे. तर प्रश्न काय विचारलेला आहे आपल्याला, तर त्या शेताची लांबी, रुंदी आणि शेततळ्याची बाजूची लांबी काढा. ही रुंदी आली आपली, लांबी किती असणार आहे आपली शेताची, तर 45 गुणिले काय होतं बघा इथं 2 अधिक 10, 45 दोन्ही 90 अधिक 10 म्हणजेच किती आले 100 आले. ठीक आहे, आणि शेततळ्याची लांबी बरोबर 1/3 गुणिले 45, 3 एके 3, 3 5 15, म्हणजेच किती आलेले आहे 15 मीटर, 100 मीटर आणि 45 मीटर ही आपली काय आलेले उत्तर आलेली आहेत. ठीक आहे, आता जाऊया पुढच्या म्हणजेच अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. 15वा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, तर एक टाकी 2 नळांच्या साहाय्याने 2 तासात पूर्ण भरते, म्हणजे 2 नळ त्या टाकीत सोडलेले आहेत आणि 2 तासात ती टाकी काय होते, पूर्ण होते. ठीक आहे, त्यातील फक्त लहान नळाने टाकी भरण्यास लागणारा वेळ फक्त मोठ्या नळाने टाकी भरण्यास लागणाऱ्या वेळापेक्षा 3 तास जास्त असतो. ठीक आहे, तर प्रत्येक नळाने ती टाकी भरण्यास किती वेळ लागतो हे आपल्याला काढायला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता पहिल्यांदा काय सांगितलेलं आहे, तर मोठ्या नळाने टाकी भरण्यास लागणारा वेळ काय मानू? एक्स मानू. त्याच पद्धतीनं लहान नळाने टाकी भरण्यास लागणारा वेळ काय आहे? तर किती तासांनी जास्त लागतो? तर 3 तास जास्त लागतो, म्हणून एक्स अधिक 3 मानू. ठीक आहे, मानू म्हणण्यापेक्षा हे एक्स मानले त्यामुळे हे काय असणार आहे? एक्स अधिक 3च असणार आहे. ठीक आहे, आता मोठ्या नळाने एक तासात टाकीत पडणारे पाणी काय असणार आहे? मोठ्या नळाने 1 तासात काय असणार आहे? टाकीत पडणारे पाणी हे काय असणार आहे? 1 छेद त्याच्या उलट करतो म्हणून 1 छेद एक्स आले, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं लहान नळाने हे सगळं लिहिणं गरजेचं आहे. ठीक आहे, 1 तासात काय असणार आहे? टाकीत पडणारे पाणी काय आले? 1 छेद एक्स अधिक 3 आले. ठीक आहे, आता दिलेली अट काय आहे बघा आपल्याला, दिलेल्या अटीवरून काय आहे तर दोन्ही टाकींचं पाणी मिळून, आता हे 1 तासात मोठ्या नळाला लागले, 1 तास काय लागले ह्या टाकीला लागले, बरोबर आहे, 1/2 असणार आहे. ठीक आहे, तिरकस गुणाकार केला तर ह्यांनी पहिले इकडे घेतलं तर x अधिक 3 अधिक x छेदामध्ये x कंसात x अधिक 3 बरोबर 1/2 आले. ठीक आहे, सोडवून घेतलं तर x x किती झाले बघा इथं 2x अधिक 3 झाले आणि छेदामध्ये काय असणार आहे इथं x वर्ग अधिक 3x बरोबर 1/2 आले. परत एकदा तिरकस गुणाकार आपण या ठिकाणी केलेला आहे, म्हणजेच काय झाले बघा 2 कंसात 2x अधिक 3 आणि इकडं 1 ने गुणल्यामुळे हे तसंच राहिलं. आता या दोन्ही आतमध्ये गुणलं तर बे दोन्ही 4x आले, 3 दोन्ही काय आले बघा इथं 6 आले, हे x वर्ग अधिक 3x आले, बरोबर आहे. आता ह्या टर्म इकडे घेतल्या x वर्ग अधिक 3x हे तिकडे गेल्यानंतर काय झाले वजा 4x झाले, हे सुद्धा वजा 6 बरोबर 0, म्हणजेच x वर्ग अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह, चिन्हांचे नियम आले, माहिती नसतील तर एकदा बघून घ्या, आणि हे वजा 6 बरोबर 0. आता वजा 6चे असे अवयव पाडायचे ज्यांचा गुणाकार वजा 6 यायला पाहिजे आणि बेरीज वजाबाकी केली तर वजा 1 यायला हवे. 3 दोन्ही 6 होतात, मोठ्या संख्येला वजा चिन्ह दिलं तर गुणाकार ही वजा येतो आणि बेरीज वजाबाकी केली तरी उत्तर सुद्धा वजाच येतं, म्हणून x वर्ग वजा 3x अधिक 2x वजा 6 बरोबर 0. x बाहेर काढले x वजा 3 राहिले, अधिक 2 बाहेर काढले x वजा 3 राहिले बरोबर 0.
म्हणून x वजा 3 एका कंसात आणि x अधिक 2 बरोबर एका कंसात आले, म्हणून x वजा 3 बरोबर 0 आणि x अधिक 2 बरोबर 0 आले. ठीक आहे, म्हणून x बरोबर 3 आणि x बरोबर वजा 2. ठीक आहे, पण आपल्याला काय विचारलेलं आहे, वेळ विचारलेला आहे आणि वजा 2 असणार आहे का, नाही, म्हणून ग्राह्य नाही. म्हणून तर काय प्रश्न विचारलाय बघा आपल्याला, तर प्रत्येक नळाने ती टाकी भरण्यास किती वेळ लागतो, म्हणून मोठ्या नळाने टाकी भरण्यास किती लागतात आपल्याला, 3 तास लागतात. ठीक आहे, आणि लहान नळाने टाकी भरण्यास काय सांगितलेलं आहे बघा, अधिक 3 आहेत, म्हणजे 3 अधिक 3 म्हणजेच 6 तास या ठिकाणी लागतात.
ठीक आहे, या ठिकाणी आपला हा संकीर्ण प्रश्नसंग्रह पूर्णपणे संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोवर आपले डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओ जे आहेत ते पाहत राहा. धन्यवाद.